पण दुसरं विशेष म्हणजे आज मला समजा उतार वयात माणूस काय असतं का आपण जाता जाता तरी सत्य बोलावं. सत्य बोलणं फार गरजेचं असतं, कारण आपण जर ते बोललं नाही तर ते तसंच राहून जातं. आणि आज माझं अंतर्मनही म्हणतं, कारण माझी लहानपणापासून चिकित्सक स्वभाव होता. असं का घडलं, तसं का घडतं, त्याचा शोध मी स्वतःच घेत गेले. मी कधी कुणाला ते कळूनच नाही दिलं. असं का घडतंय म्हणून, आपल्यासोबत का घडतं, इतरांसोबत का घडतं, ह्या समाजासोबत का घडतं, त्या धर्मासोबत का घडतं, ह्याची चिकित्सक मला बरीचशी उत्तरं आता जीवनात मिळून गेली. आणि मिळता मिळता जेव्हा पती निधनानंतर मी मार्केटमध्ये आले, तर जे आज नाही बबन भोगलकर माझ्या नवऱ्याचे मित्र, त्यांची बहीण माझी मित्र, आणि त्यांच्या मदतीने आबासाहेब जेजूरकर, ज्यांनी ज्योतिबांनी जसं फातिमा बहीण म्हणा, ह्या मुक्ता साळवे म्हणा, ह्या सर्वांना निभावून घेतलं, तसं सर्वात आधी मला त्यांनी ह्या दिवसांमध्ये निभून घेतलं. आणि दुसरं ठाकूर सर बोलताय तर ते खरंच माझे मावस आतेभाऊ आहे, शिक्षक आहे आणि लहानपणचा माझ्या सोशिक स्वभावाचे खरे साक्षीदार ते आहे. कारण त्यांच्या ट्युशनमध्ये मुलींनी जर मला उठून दिलं तर मी भांडण नाही केलं, बाजूला झालेले आहे. आणि आज पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शकता शकता आपली जुनी वृद्ध माणसं म्हणतात तर बाई पोलीस लोक चांगले नाही, राजकारणी चांगले नाही, यांच्या नादी लागू नये, ती बाई फालतू, ती बाई चांगली. पण वेळ माणसाला सगळ्यांच्या समोर जाणं शिकवते आणि जाणं गरजेचं सुद्धा असतं. आज मी आबांचं जीवन त्यांना त्यांच्याबरोबर काम करणारे लोक जाणतात नाही जाणतात हे मला माहीत नाही, पण आबांचं संघटना वाढीसाठी जितकं नुकसान झालेलं असेल ओबीसी मधून तितकं नुकसान मला नाही वाटत कोणाचं झालेलं असेल. त्यांची अर्धा एकर जमीन गेली, त्यांच्या उठा ठेवी, त्यांच्या भानगडी, या सर्व गोष्टींची मी साक्ष आहे सर. परंतु त्यांची सांत्वनापूर्वक दखल घेतली नाही आणि माणूस स्वतःचं दुःख स्वतः सांगू शकत नाही, ही त्यांची सुद्धा अडचण होती. घरून सुद्धा त्रास होता आणि संघटनेतून सुद्धा त्यांना खूप त्रास होता. तुम्ही तरी धाडसी निर्णय घेतला, तुम्ही मुलांसाठी एक पालक झाला, तुमची इथून जमीन विकली, तुम्ही हे शाळा बांधली आणि ताई त्यांना आईचं प्रेम देते, तुम्ही वडिलांचं देतं, असे ह्या सर्वांचं जितकं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. आता बाकी लोकांना मी तर म्हणजे मी जास्त परिचित नाहीये, पण माणसाचे आचार आणि विचार आणि व्यवहार या तीन गोष्टी माणसाचा पूर्ण परिचय करून जातात. त्याला आपल्याला कोण्या जवाहिराकडे न्यावं लागत नाही आणि कुठे न्यावं लागत नाही. या तीन गोष्टी आपलं स्वरूप सांगून देतात. आता राहिलं दुसरी गोष्ट, माझ्याबद्दल मी काही म्हणजे जास्त बोलणार नाही, नंतर हे कधी तुम्हाला बोलतीलच. पण आज मुलींना मी पोलीस स्टेशनमध्ये जवळजवळ पंधरा सोळा वर्षापासून जाते येते, एक दिवस नाही. कधी अधिकृत होते, कधी अनधिकृत होते. वेळप्रसंगी मला तिथं बोलावलं जायचं, पाचारण केलं जायचं. तर आज मी तुम्हाला फक्त एकच सांगल, मुलींना तुम्हाला जर घडायचं असेल तर हा शब्द तुम्हाला पुढे कोणी सांगणार नाही. तुम्ही कराल तर एक करा, फक्त I love you आणि प्रेम ह्या दोन शब्दापासून दूर राहा. कारण हे दोन शब्द तुमचं आयुष्य पूर्ण वाटोळं करून देतात. आणि तुम्हाला तुमच्या मनातलं जर कोणाला सांगायचं असेल तर आई वडिलांच्या दोन थापटी खा, पण त्यांनाच सांगा, कारण त्या थापटींमध्ये खूप काही आहे, प्रेम आहे, सद्भाव आहे, तुमचं भविष्य आहे, सर्व काही आहे. आणि शिक्षक सांगतात, कारण आपल्या आयुष्यात दोन चार लोक तरी अशी येतात का ते आपल्याला समजतात. असं काही नाही का आपल्याला कोणी समजत नाही, बरेच जण समजणारे असतात. त्यांच्याशी तुमचे विचार शेअर करा. आणि तुम्ही खरंच भारताच्या मुली आहे, महाराष्ट्राच्या नाही, तुम्ही भारताच्या आहे, तुम्ही भारताच्या मुली बनून दाखवा. आता राज्यवाद राहिलेला नाही, जे आम्ही महाराष्ट्राचे, तुम्ही बिहारचे. आता सोयीर संबंध, मित्रता, येणे जाणे आता हे विश्वस्तरीय होऊन गेलं म्हणायला हरकत नाही. पण फक्त तिथं तुम्ही उद्या उच्च शिक्षणाधिकारी बना, तुम्ही डी एस पी बना, M P S C, U P S C, मंत्री, काय जे बनायचं ते बना, पण फक्त त्यापेक्षा एकदा माणूस बनलं ना तर खूप चांगलं. कारण दूर जाणारे मुलं आई वडिलांना अगदी दाद देण्यासाठी सुद्धा येत नाही. कारण त्या आई वडिलांचे काय स्वप्न असतील का रे बाबा मी शिकलो नाही पण माझ्या मुलासाठी असं करू, माझ्या मुलासाठी तसं करू. पण बरेचसे पालक झाट झाकवतात, आपले घरचे आबरू जायला नको, जाऊ दे आपण चार लोक तितकं कमवलं, आपली मान म्हणजे काही नामुष्की व्हायला नको म्हणून ते सहन करतात. आणि बरेच लोक असे म्हणतात बाहेर चाललं बाई ज्ञान शिकवायला, स्वतःच घरचं तर काहीच पाहता येत नाही, बरोबर. पण असं नसतं, कारण परमेश्वराने आणि नियतीने कोणाचा जन्म परपंचासाठी तर कोणाचा जन्म इतरांसाठी दिलेला आहे. म्हणून जो जो करतो तो त्याच्या जागी बरोबर करतो आणि ते खरं आहे. आणि धर्मवाद आणि जातीवाद ह्या दोन्ही गोष्टीला थारा देऊ नका. जो खरंच चांगलं कार्य करतो त्यांच्यासोबत न्याय व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. माझ्यासोबत काय झालं त्याच्याशी मला आता बिलकुलही खंत नाही, अजिबात खंत नाही. कारण आता मी माझं जीवन देशव्यापी करण्याचं ठरवलं, पण प्रकृती साथ देते न देते आता हे परमेश्वराच्या हाती आहे. पण वा इच्छा आहे की चला आपले विचारांची वाढ करावी, लोकांचे विचार आपण ऐकावं, लोकांची गाऱ्हाणी ऐकावी, आपले सुद्धा अनुभव सांगावे, ही माझी तळमळीची इच्छा. आणि दुसरी मी आज सोयर संबंध जोडण्याचं पण कारण एक असतं, बरेच लोक म्हणतात पैसे देऊन जोडणे करणे ह्या चर्चा चालतात, पण माझा दृष्टिकोन तो नाही. जर काही अघटित घडून मेणबत्त्या पेटवण्यापेक्षा त्यांना आधी सोयीला लावा, परपंचाला लावा आणि त्या व्यवस्थित आहे तोपर्यंतच त्यांचं सहकार्य करा. हे इतकंच बोलून मी माझे लांबलेलं दोन शब्द संपवते. आपल्या सर्वांचं, कार्यक्रमाच्या आयोजकांचं आभार मानते.
तर इथे तुमचा संकल्प होता आता बा वसतिगृहावरती तुम्ही जे स फुल ना फुलाची पाकळी असं मुलींसाठी आणि मु- मुलांसाठी देणार होते, तर असं तुम्ही काय देणार बॉस?
हे पहा, त्या तर माणसाने खूप काही करायला पाहिजे आणि त्यात देण्याबद्दल मला किंचितही विशेष वाटत नाही, कारण मी तिथे सुद्धा स्व स्वतःला अपयशी समजेल. कारण खूप काही करायला पाहिजे, पण परमेश्वर आपल्या भाग्यात जे घडतं तेच आपण करू शकतो. आणि आज सध्याला मी फक्त त्यांना माझ्यातर्फे एक रजिस्टर बुकच आणलेले आहे, ह्या पलीकडे काही नाही. आणि आता माझ्या सांसारिक जीवनामध्ये मला खरोखर कोणताही रस नाही. आता जर परमेश्वरानं संधी दिली तर सर्वांसाठी करावं आणि स्वतःसाठी सध्या करावं. कारण साधू संत म्हणतात आपला तो देव एक करून या घ्यावा, म्हणजे आपण आपलं काय करून घ्यायला पाहिजे हे साधू संतांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा जो वारसा आहे तो मला नाही वाटत जगात कुठेही असेल, कारण वारकरी संप्रदायासारखं कोणतंही संप्रदाय नाही. एकमेका साय साह्य करू अवघे धरू सुपंथ, ह्या वाटचालीवर आपण चालण्याचा प्रयत्न करू. यश येणं आणि न येणं हे वेळेच्या हाती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.